सोहळ्यात सहभागी झालेले. आपल्याला विनंती करेल मी बाळासाहेब गिरी सर की आपण आपल्या कवितेने या संमेलनाचा शुभारंभ करावा.
गझल ठेवतो आहे छोटीशी, वेळेचं बंधन पाहून. परंपरेप्रमाणे गझलेच्या अगोदर एक मतला एक शेर घेणं थोडं अपेक्षित आहे. काठी चष्मा धोतर घालून पायी चालत होता. काठी चष्मा धोतर घालून पायी चालत होता. एक महात्मा देशासाठी भारत जोडत होता. आणि सत्य अहिंसा मानवतेची सेवा केली त्याने. दांडी यात्रा काढून तो तर माणूस वाचत होता. आणि हा शेर बघा, घरात नाही आई बाबा, बंद घराची दारे, कैक कोटीची असून संपदा कुत्री पाळत होता. आणि नाही कळली आई त्याला घरात होती तेव्हा, आणि ती गेल्यावर चिते सोबती अश्रू ढाळत होता. या ठिकाणी गझल ठेवतो आहे. नव्हते काही सोबत माझ्या, जगणे सुंदर झाले, मी दुसऱ्यांना हसवत गेलो, हसणे सुंदर झाले. आणि प्रेमाचा तो गाव शोधला, हरलो तिच्याच साठी, आणि हरवून गेलो मीच स्वतःला, हरणे सुंदर झाले. आणि फसवीत गेले मलाच माझ्या जीवलग या नात्याने, नाते मी सांभाळत गेलो, जपणे सुंदर झाले. आणि कामावरुनी मला यायला थोडा उशीर झाला, कामावरुनी मला यायला थोडा उशीर झाला, म्हणून लेक ती अबोल झाली, रुसणे सुंदर झाले. आणि गोकुळात या श्रावण झाली, पावन झाली माती, राधेमध्ये मोहन दिसला, बघणे सुंदर झाले. आणि हा शेर सर्वांसाठी समर्पित की सर्वांसाठी देह झिजवला उरलो नाही मागे, अर्थात घरच्यांसाठी देह झिजवला उरलो नाही मागे, आणि मी मेल्यावर होते चर्चा, मरणे सुंदर झाले, मरणे सुंदर झाले, मरणे सुंदर झाले. धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप सुंदर, खूप सुंदर.